कर्जत जामखेड ही एक पवित्र भूमी आहे. तसंच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण बोलतो, वागतो, त्याला सुद्धा समाजाने, विचाराने एक मर्यादा दिलेली आहे. काल जामखेड तालुक्यामध्ये भाजपचे उमेदवार राम शिंदे सर यांची तेव्हा सभा संध्याकाळी चालू होती. 500-600 लोकांची ती सभा होती. त्या सभेमध्ये स्वतः राम शिंदे सरांनी मला शिवीगाळ केली. त्यांच्या आसपास जे छोटे नेते आहेत, सुपारीबाज नेते आहेत, त्यांनी शिवीगाळ केली. पण तिथे असणारा एक भाजपचा नेता Pasha Patel यांनी तर बोलण्याची भाषेची पूर्णपणे पातळी सोडली. महिलांच्या बद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलला, खालच्याच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असं आपल्याला म्हणावं लागेल. कुठेही पातळी तिथं ते ठेवली नाही. हातवारे अतिशय वाईट प्रकारचे हातवारे केले. मला असं वाटतं की आतापर्यंत अशा पद्धतीने कुणी हातवारे केले नसतील जाहीर भाषणामध्ये आणि भाषणही एवढ्या लेवलचं केलं नसेल. तिथे असणाऱ्या माता भगिनी त्या चिडल्या होत्या, पण भाजपची सभा असल्यामुळे त्यांना तिथे काय बोलता आलं नाही. आसपास ऐकणारे लोक हे सुद्धा नाराज झाले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तसंच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी, महिला पदाधिकारी हे कर्जत पोलीस स्टेशनला तसंच जामखेड पोलीस स्टेशनला गेले होते. तिथं असणाऱ्या पोलिसांची चर्चा केली. पोलीस तिथं नव्हते, PI जामखेडला नव्हते, ते दुसरीकडे कुठेतरी गेले होते. जे काही 1000-1200 महिला तिथं आल्या होत्या, त्यांनी आंदोलन तिथं केलं आणि विनंती केलं की या भाजपच्या नेत्याला जो राम शिंदे सरांच्या प्रचाराला आलाय त्यांच्यावर तिथं कारवाई व्हावी. 4 तास थांबल्यानंतर ते सुद्धा 1200 महिला न खाता न पिता तिथं वाट बघत होते की न्याय त्यांना मिळावं. आणि मग शेवटी कलम 296, 352 ज्याच्यामध्ये अश्लील हातवारे, कृत्य, शांतता भंग असे कलम हे पाशा पटेलवर जामखेड शहरामध्ये असलेल्या पोलीस स्टेशनने तिथं दर्ज केलेले आहेत. त्यांची अपेक्षा होती मतदारसंघामध्ये मी अडकून पडेल, पण किती त्यांनी प्रयत्न केला तर इथं असणाऱ्या जनतेवर, कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर माझा विश्वास असल्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये विकासाचं काम केल्यामुळे या मतदारसंघाला कुटुंबासारखं जपल्यामुळे माझा या मतदारसंघातल्या मायबाप जनतेवर विश्वास आहे. आदरणीय पवार साहेबांना मदत होण्यासाठी आपली सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी गेल्या 10 दिवसामध्ये 3 मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे आणि तिथे जाऊन प्रचार, सभा, बैठका अशा पद्धतीने मी तिथं काम केलेलं आहे. आमचे नेते सुद्धा तिथं काम करतात, त्यामुळे कार्यकर्ता म्हणून आज तिथे मी काम करत आहे. आज या महाराष्ट्रामध्ये पहिल्या टर्मचा आमदार जो फिरतोय त्याच्यामध्ये फक्त माझंच नाव घेतलं जातं, कारण का मतदारसंघ अशा पद्धतीने बांधला विश्वास आहे. पण भीती एवढीच आहे की गुंडाशाही जर या प्रमाणात वाढत गेली तर माझ्या कार्यकर्त्यांना कुठेतरी धोका असू शकतो आणि त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहण्याची आता वेळ आलेली आहे. आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहे. मीडियाला, सरकारला आणि खास करून प्रशासनाला विनंती करतो की काही लोक कायदा व सुव्यवस्था हातात घेत आहेत आणि दडपशाही करत आहेत, तर लवकरात लवकर कारवाई करा, नाहीतर येत्या काळामध्ये आम्ही सुद्धा सामान्य लोकांच्या बाजूने राहून ज्या नेत्यांनी आणि ज्या अधिकाऱ्यांनी आमच्यावर आणि आमच्या सामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय केला, आम्ही त्यांना सोडणार नाही.